हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्यापासून एकदम झटपट तयार होणारा पदार्थ. तर तुम्ही जर नेहमी साबुदाणा किंवा भगर बटाट्यांची भाजी खाऊन बोर झाले असणार तर हा अगदी झटपट तयार होणारा पदार्थ नक्की बन बनवून बघा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा. तर ह्या साबुदाण्याला आपल्याला काहीही गरम पाण्यात भिजवायची, थंड पाण्यात भिजवायची काही गरज नाही. फक्त एक वाटी आपण इथे साबुदाणा घेतला आहे. तर इथे एक पॅन मी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण जो एक वाटी साबुदाणा घेतला होता तर तो आपण छान खरपूस असा भाजून घेऊ. तर हा साबुदाणा भाजण्यासाठी टोटल प पाच ते सात मिनटं लागतात. तर याला आपल्याला मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे पाच ते सात मिनटं झालेले आणि मी इथे गॅसची फ्लेम बंद केली आणि आता हा जो साबुदाणा आहे तो आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. म्हणजे जो तोपर्यंत साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण बटाटे छान खिसून घेऊ. तर इथे मी मीडियम साईजचे सहा बटाटे घेतले. तर या बटाट्यांच्या मी एकूण तीन शिट्ट्या कुकरला करून घेतल्या. तर आता आपण याला खिसणीने छान खिसून घेऊ. तर इथे मी एक खिसणी घेतलेली आहे. तर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही त्या स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. पण जर तुम्ही नवीन बटाटे वापरत असाल तर ते थोडेसे खिसले जात नाही किंवा मग असे हाताला चिटकतात. तर तुम्ही हा पदार्थ बनवताना जुन्या बटाट्यांचा वापर केला तरी छान होईल. तर इथं आपल्याला अशा प्रकारे बटाटे छान खिसून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये लम्स वगैरे काही राहायला नकोत. आणि मग जेव्हा आपण तो पदार्थ बनवू तर तेव्हा जेव्हा तो लाटू तर ते असं बाहेर वगैरे निघणार नाही. तर आता इथे आपला साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ आणि याची एकदम बारीक पेस्ट पावडर करायची. जर तुमच्या मिक्सरमधून जास्त बारीक निघत नसेल तर चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी बघा, इथे मी बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे, जसं आपण पीठ वगैरे बनवतो तसं. तर हे खूप जास्त बारीक होतं, त्यामुळे त्याला गाळायची वगैरे काही गरज नाही. तर इथे मी घेतलेला आहे सात ते आठ हिरव्या मिरच्या. तर ह्या हिरव्या मिरच्यांची मी पेस्ट करून घेतली. तर या ठिकाणी बघा, मी जे बटाटे खिसून घेतले होते तर त्यामध्ये मी टाकलं एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, जर तुम्हाला अशा प्रकारे जर कुटलेली हिरवी मिरची चालत नसेल तर तुम्ही त्याऐवजी बारीक हिरवी मिरची कट करून किंवा मग यामध्ये तिखटसुद्धा टाकू शकता. तर त्यानंतर आपल्याला इथे थोडं थोडं पीठ ॲड करायचं आहे, एकदम सगळं ॲड करायचं नाही, थोडं थोडं जसं लागेल तसं आपल्याला पीठ ॲड करायचं आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये काही पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे, कारण की आपण जे बटाटा टाकलेला आहे उकडलेला तर त्याच्यामध्ये छान मॉइश्चर तयार होतं. तर त्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला जे पीठ आहे तर ते थोडं थोडं ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे थोडं थोडं जसं लागेल तसं आपण यामध्ये पीठ ॲड करतोय. तर या ठिकाणी जर नवीन तुम्ही बटाट्यांचा वापर करत असाल तर ते खूप जास्त चिकट असतात, थोडंसं चिटकतात हाताला, त्यामुळे तर इथे माझे सुद्धा बटाटे जे आहेत तर ते नवीन आहेत, त्यामुळे ते थोडंसं असं चिटकतंय. तर या ठिकाणी बघा मी जेवढं पीठ बारीक करून घेतलं होतं तर ते पूर्ण पीठ मला या ठिकाणी लागलेलं आहे. तर आता आपल्याला तुम्हाला असं वाटेल की इथं थोडंसं पाण्याची गरज आहे, पण आपण हे जे थो जेवढं हळूहळू करू तर तेवढंच आपल्याला हे असं पूर्ण व्यवस्थित मळलं जाईल. तर या ठिकाणी मी थोडासासुद्धा पाण्याचा वापर न करता असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इथे मी या ठिकाणी अशा प्रकारे व्यवस्थित थोडासाही पाण्याचा वापर न करता पीठ मळून घेतलं. तर आपल्याला थोडंसं एक पाच ते सहा मिनटं लागतात हे पीठ मळायला, पण त्यामध्ये पाणी न टाकतासुद्धा हे मळलं जातं. त्यानंतर मी एक पोळपाट घेतलं, त्या पोळपाटावर मी थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर छान हे जे आहे पीठ आपण मळून घेतलेलं तर ते छान मळून घ्यायचं अजून तेल लावून, जेणेकरून जे आपण पोळीसारखं बनवणार आहोत तर ते छान व्यवस्थित बनेल. आणि जे बटाट्याचं आणि जे साबुदाण्याचं पीठ आहे तर ते मिक्स केलं तर ते काठ जे आहे तर ते तुटणार वगैरे नाही किंवा मग ते लाईन्स आहे तर ते व्यवस्थित बनतील. तर या ठिकाणी बघा मी असा गोल तयार केला आणि त्याला छान असं प्रेस करून घेते गोलच्या शेपमध्ये आणि त्यानंतर आपण जसं चपाती लाटतो तसं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला वाटत असेल की खालून जे आहे साबुदाणा आणि बटाट्याचं तर ते थोडंसं जर तुम्हाला वाटत आहे की चिटकतंय तर तुम्ही या ठिकाणी अजून थोडंसं तेल लावलं तरीसुद्धा चालेल. तर इथं आपल्याला अशा प्रकारे थोडं साईड चेंज करत किंवा मग असे जे साईडचे जे कानेकोपरे आहेत तर ते व्यवस्थित दाबून घेत आपल्याला छान गोल आकारमध्ये हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाड पण नाही अशा प्रकारे मी लाटून घेतलं आहे. तर आता जे साईडचे कानेकोपरे आहेत तर ते थोडेसे असे तुटलेले दिसत आहेत तर त्याला आपण हाताच्या मदतीने छान असं बामध्ये शेप देऊन देऊ, म्हणजे जेव्हा आपण बारीक कट करू तर तेव्हा ते बाहेर व्यवस्थित छान दिसतील. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित पूर्ण जे आहे तर ते छान हाताच्या मदतीने करून घेते. तर तुम्हाला इथे सुद्धा हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे बघा मी जे पिझ्झा कटर असतं तर त्या पिझ्झा कटरने मी इथं याचे आठ तुकडे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी चार तुकडे या ठिकाणी केले आणि सोबतच आता इकडनं परत सहा करते. आणि त्यानंतर तर तुम्हाला या या ठिकाणी जर असं करायचं नसेल तर तुम्ही जसं चौकोनी आकारामध्ये त्या तसेसुद्धा करू शकता. तर आता इथे बघा आपल्याला सुरीच्या मदतीने असं पूर्ण हे जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला तुटणार वगैरे नाही, म्हणजे चिटकणार नाही. तर बघा इथं अशा प्रकारे छान अशी जी जाडी आहे आतमधली बघा जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा प्रकारे मी छान लाटून घेतलं आणि हे बघा खूप छान असं निघतंसुद्धा आहे. तर तुम्ही याच्यापेक्षा जर छोटेसुद्धा बनवायचे असतील तर छोटेसुद्धा बनवू शकता किंवा मोठं बनवलं तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी बघा मी असे एक एक करून सगळे जे पीस आपण कट करून घेतले होते तर ते मी काढून घेते. तर आता तशाच प्रकारे मी जे सगळे आहेत तुकडे तर ते आपण सगळे काढून घेऊ. तर आता इथे तेलसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक जे पीस कट करून घेतलेलं होतं तर ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला बन होऊ द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही तेल टाक तेलामध्ये टाकणार तेव्हाच तेल एकदम कडकडीत तापलेलं पाहिजे. जर तुमचं तेल कडकडीत तापलेलं नसेल तर काय होईल की ते खूप जास्त तेल पेल आणि मग ते तेलकट तेलकट लागेल. त्यामुळे जेव्हा तुम्ही तेलामध्ये तळाल तर तेव्हा एकदम असं हाय फ्लेमवरती तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं. तर या ठिकाणी बघा हे छान असं दोघी साईडने अलट पलट करून असं तीन ते चार मिनटं मी छान फ्राय करून घेतलं. तर तशाच प्रकारे एक दोन मिनटं परत मी तेल गरम होऊ दिलं आणि त्यानंतर मग अजून जे दोन स्लाईस आपण करून घेतले होते अशा प्रकारे मी यामध्ये दोन स्लाईस ॲट ए टाईम टाकले. तर या ठिकाणी माझ्या पॅनमध्ये फक्त ॲट ए टाईम दोनच बसत होते, त्यामुळे मी दोन ॲट ए टाईम तळून घेतले. तर हे सुद्धा बघा छान असे अलटपलट करून आपल्याला तीन ते चार मिनटं तळून घ्यायचे. तर हे त्या तीन ते चार मिनटं हळू स्लो फ्लेमवर तळल्यामुळे काय होतं की त्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर येतो आणि ते छान असे कुरकुरीत लागतात. जसं की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं की आपले जे स्लाईस आहेत साबुदाण्यापासून मस्त असं चाट तर ते किती मस्त तयार झालं आहे. तर आता हे सुद्धा आपण तेलातून काढून घेऊ आणि छान असं सर्व करू. तर तुम्हाला ही साबुदाण्याची झटपट तयार होणारी क्रिस्पी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.